2008च्या ऑगस्ट महिन्यात एक बातमी आली होती. पुण्यात वेश्या व्यवसायासाठी ओळखल्या जाणाऱ्या बुधवार पेठेच्या भागात एक मोठी व्यक्ती आली होती. या व्यक्तीनं येण्याआधी ना मीडियाला कळवलं होतं, ना पोलिसांचा फौज फाटा होता, ना गाड्यांचा गराडा होता. हा पेठेत आला, तिथल्या बिल्डिंगमध्ये गेला, तिथं काम करणाऱ्या महिलांना भेटला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना भरघोस आर्थिक मदतही केली. हा माणूस इथं येऊन गेला ही फक्त पुण्यात, महाराष्ट्रात नाही तर सगळ्या भारतात ब्रेकिंग न्यूज ठरली. कारण हा कार्यकर्ता त्यावेळी जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस होता. नाव बिल गेट्स. सध्या बिल गेट्स जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस नसले तरी त्या यादीत 7व्या क्रमांकावर आहेत आणि भारत भेटीवर सुद्धा. सोशल मीडियावर नागपूरचा डॉली चायवाला प्रचंड लोकप्रिय आहे. त्याचे केस, कपडे, कानातलं ब्लूटूथ, सिगरेट पेटवण्याची आणि नागिन स्टाईलमध्ये चहात दूध ओतण्याची स्टाईल यावरून त्याची मापं लई जणांनी काढली. पण हाच डॉली चायवाला बिल गेट्सला भेटला. नुसता नाही भेटला तर त्यांना चहाही पाजला. या दोघांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. बिल गेट्सनं फक्त चहाच पिला नाही तर त्यांनी ओडिशामध्ये मा मंगला बस्ती या झोपडपट्टीला भेट दिली. ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनाईक यांची भेट घेतली. दिल्लीत IITच्या विद्यार्थ्यांपुढं भाषण केलं. आता बिल गेट्स सारखा माणूस भारतात येतो, वेश्याव्यस्ती, झोपडपट्टीमधल्या लोकांची मदत करतो, आपल्याला कौतुक वाटतं. पण बिल गेट्स सारखा पॉवरफुल माणूस फक्त मदत करायला भारतात येतो की दुसरं कारणही असतं? बिल गेट्स यांच्या भारत भेटीची मदतीची आणि वादाची दोन्ही बाजू पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. बिल गेट्स पहिल्यांदा भारतात आले 1997 मध्ये. तेव्हा त्यांच्या टार्गेटवर होतं भारताचं IT sector. आपल्या पहिल्याच भारत भेटीत बिल गेट्स यांनी दिल्ली आणि मुंबईमध्ये भारतातले टॉपचे बिझनेसमन, शिक्षण क्षेत्रातले आणि माध्यमांमधले मोठे आसामी आणि महत्वाचे राजकीय नेते यांची भेट घेतली. भारताचं IT फील्डमधलं भविष्य उज्ज्वल आहे अशी कौतुकाची थाप दिली आणि मायक्रोसॉफ्टच्या परदेशी इन्व्हेस्टमेंट लिस्टमध्ये भारत टॉप 3 देशांपैकी एक असल्याचं सांगायलाही गेट्स विसरले नाहीत. या इन्व्हेस्टमेंटचा मायक्रोसॉफ्टला प्रचंड फायदा झाला, कारण त्यानंतर भारतात IT क्षेत्रात बूम आली, मोठ्या प्रमाणावर पैसा आला. पण त्यापेक्षा मोठा फायदा मायक्रोसॉफ्टला मिळाला तो म्हणजे माणसं. अगदी 2006 मध्येच मायक्रोसॉफ्टचा पुढचा CEO भारतीय असेल अशी चर्चा झाली होती. पण हा नेक्स्ट बिल गेट्स अमेरिकेमधूनच काम करेल असंही कंपनीकडून सांगण्यात आलं. थोडक्यात मायक्रोसॉफ्ट भारतीय लोकांमध्ये इन्व्हेस्ट करत होते, पण अमेरिकेतलं मार्केट वाढवण्यासाठी. 2002 मध्ये बिल गेट्स पुन्हा एकदा भारतात हेडलाईन्सचा विषय ठरले. यावेळी कारण होतं 2000 कोटींची इन्व्हेस्टमेंट. त्यावेळी केलेल्या घोषणेनुसार मायक्रोसॉफ्ट भारतात 3 वर्षात 2000 कोटी रुपये गुंतवणार होतं.
तत्कालीन राष्ट्रपती APJ Abdul Kalam आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री प्रमोद महाजन यांना भेटल्यानंतर गेट्स यांनी बऱ्याच घोषणा केल्या होत्या. ते 500 कोटी रुपये हैदराबादमधलं मायक्रोसॉफ्ट सेंटर मोठं करण्यासाठी खर्च करणार होते. प्रोजेक्ट शिक्षासाठी 100 कोटी खर्च करणार होते. पण त्याचसोबत 10 मायक्रोसॉफ्ट IT अकादमी सेंटर्सही उभारणार होते. भारतातल्या त्यांच्या पार्टनर्सला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटसाठी पूर्ण सपोर्ट करणार होते. थोडक्यात काय, तर वेगवेगळ्या टप्प्यांवर झालेल्या वेगवेगळ्या भारत भेटींमध्ये बिल गेट्स यांनी भरपूर इन्व्हेस्टमेंट आणि थोडीशी मदत असा पॅटर्न राबवला. पुढे मायक्रोसॉफ्टमधून रिटायरमेंट घेतल्यानंतर बिल गेट्स यांनी आपल्या Bill and Melinda Gates Foundation मार्फत जगातल्या अनेक देशांना, संस्थांना आर्थिक मदत केली. एकट्या वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन बद्दल बोलायचं झालं तर एक वेळ अशी होती की अमेरिकेनंतर WHOला सगळ्यात जास्त मदत बिल गेट्स यांच्या फाउंडेशनकडून मिळत होती. भारतातही गेट्स यांनी आपला खिसा रिकामा केला. आरोग्य, स्वच्छता, शेती, आर्थिक सेवा आणि स्त्री पुरुष समानता या क्षेत्रांमध्ये गेट्स फाउंडेशननं कोट्यावधींच्या देणग्या दिल्या आणि काही प्रमाणात गुंतवणूक केली. जवळपास दर 2-3 वर्षांनी गेट्स यांच्या भारत भेटी होऊ लागल्या. भारतात एखाद्या खेड्यात जाऊन गावकऱ्यांना भेटणं, रिक्षा चालवणं, भारतीयांचं पत्र लिहून कौतुक करणं, मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत करणं अशा गोष्टींमुळे ते चर्चेत राहिले. पण त्यांची गुंतवणूक, करार आणि भूमिका अनेकदा वादाच्या, टीकेच्या आणि संशयाच्या भोवऱ्यातही सापडल्या. तीच ठरली बिल गेट्स यांच्या भारत भेटीची दुसरी बाजू. 2013 मध्ये गेट्स फाउंडेशन वादात सापडलेलं कारण ठरलेलं आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये झालेले 7 लहान मुलांचे मृत्यू. या मुलांचा मृत्यू गेट्स फाउंडेशननं फंडिंग केलेल्या संस्थेमार्फत राबवण्यात आलेल्या लसीकरणामुळे झाला असा संशय होता. पुढे या मुलांचा मृत्यू लसीमुळे झाला नसल्याचं स्पष्ट झालं, पण लसीकरणासाठी नियमांचं पालन करण्यात आलेलं नाही ही गंभीर गोष्ट पुढे आली. यावरून भारताच्या संसदीय समितीनं बिल अँड मेलिंडा गेट्स फाउंडेशनला भारताच्या लसीकरण मोहिमेतून बॅन करण्याचे आदेश दिले. मे 2021 मध्येही एक असाच वाद झाला होता, जेव्हा बिल गेट्स यांच्या अटकेची मागणी करण्यात आली होती. याचं कारण ठरलेलं आणखी एक लसीकरण मोहीम. गेट्स फाउंडेशन प्रणित एका संस्थेनं आदिवासी समाजातल्या 14,000 मुलींना HPV vaccine दिलं होतं. याबद्दल या मुलींच्या पालकांना काहीही माहिती नव्हती, त्यांची परवानगीही घेण्यात आली नव्हती. सरकारी हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या 10 ते 14 वर्षांच्या मुलींना या गोष्टीचा फटका बसला. 2009 मध्ये घडलेली ही घटना दाबून टाकण्यात आली असे आरोप तेव्हा सामाजिक कार्यकर्त्यांनी केले होते. फक्त आरोग्याच्या मुद्द्यावरून नाही तर शेतकरी प्रश्नांवरूनही बिल गेट्स यांच्यावर आरोप करण्यात आले होते. हे प्रकरण गाजलं होतं दिल्लीत झालेल्या शेतकरी आंदोलनावेळी. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी बिल गेट्स यांचा पुतळा जाळल्याची घटनाही घडली होती. तेव्हा आंदोलनकर्ते शेतकरी आणि शेतकरी नेत्यांचा असा आरोप होता की बिल गेट्स भारताच्या शेतीच्या खाजगीकरणाला पाठिंबा देत आहेत.
सोबतच काही संस्था आणि संघटनांनी असेही आरोप केले की कृषी कायद्यांपैकी प्रोड्यूस ट्रेड अँड कॉमर्स ॲक्टमधल्या तरतुदींनुसार गेट्स यांच्या मायक्रोसॉफ्ट कंपनीला 5 कोटी शेतकऱ्यांची खासगी माहिती, त्यांच्या जमिनीचे रेकॉर्ड्स याचा ॲक्सेस मिळेल. या संदर्भात मायक्रोसॉफ्ट आणि भारताच्या कृषी मंत्रालयामध्ये MOU झाल्याचा दावाही करण्यात आला होता. सत्तेत असलेल्या मोदी सरकारसोबत करार केल्यानं बिल गेट्स आणि त्यांचं फाउंडेशन आणखी एकदा वादात सापडलं होतं. काँग्रेस सरकारच्या काळात सर्वपक्षीय संसदीय समितीनं गेट्स फाउंडेशनला भारताच्या लसीकरण मोहिमेतून बॅन केलं होतं. त्यानंतर 2019 मध्ये गेट्स भारत दौऱ्यावर असताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली होती. त्यानंतर गेट्स यांच्या फाउंडेशनची भारताच्या आरोग्य क्षेत्रात पुन्हा एंट्री झाली. त्याबद्दलचा MOC आरोग्य आणि कुटुंब कल्याण खात्यासोबत नक्की करण्यात आला. त्यावरून मोदी सरकार आणि गेट्स फाउंडेशन दोन्हीवर टीका झाली. यामागे मोदींना गेट्स फाउंडेशननं दिलेला पुरस्कार हे कारण आहे असेही आरोप विरोधकांकडून करण्यात आले. जेव्हा सगळ्या जगात कोविडची लाट पसरली होती तेव्हा व्हॅक्सिन कधी येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं. भारतात व्हॅक्सिनचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन केलं सीरम इन्स्टिट्यूट, भारत बायोटेक आणि बायोलॉजिकल ई या कंपन्यांनी. विशेष म्हणजे या तिन्ही कंपन्यांना मेलिंडा अँड बिल गेट्स फाउंडेशनकडून साधारण 2013 पासून वेगवेगळ्या टप्प्यांवर फंडिंग मिळत आले. गेट्स फाउंडेशनकडून मदत मिळणाऱ्या संस्थांवरच लसीकरण मोहीम अवलंबून होती. त्यात या संस्थांना भारत सरकारनेही फंडिंग केलं. मात्र तरीही लशींची किंमत, त्यातली प्रॉफिट मार्जिन टीकेचा विषय ठरला. अगदी सुप्रीम कोर्टानं यात मध्यस्थी केली आणि त्यानंतर मोदी सरकारला नियम बदलून किमतीवर निर्बंध आणावे लागले. या सगळ्यामागेही बिल गेट्स असल्याचे आरोप झाले. त्यांनीच जगात कोविड सारखी महामारी आणली अशी एक कॉन्स्पिरसी थिअरी ही आली होती. साहजिकच पर महामारी येण्यापासून व्हॅक्सिनचा रेट, डिस्ट्रीब्युशन कंट्रोल करण्यापर्यंत बिल गेट्स यांच्यावर अनेक आरोप झाले. बिल गेट्स यांच्यावर फक्त भारतातूनच आरोप होतात असं नाही, जगभरातले कित्येक तज्ज्ञ, अभ्यासक त्यांची दान करण्याची पद्धत, मोठ्या प्रमाणावर समाजकार्य जगासाठी धोकादायक आहे असा आरोप करतात. गेट्स त्यांच्या सोयीनं समाजकार्य करतात अशी ही टीका होते. गेट्स लक्ष घालतात तो पोलिओचं उच्चाटन हा विकसित आणि विकसनशील देशांपुढचा प्रॉब्लेम आहे, जो ते स्वतःच्या जीवावर सॉल्व्ह करू शकतात. पण अनेक अविकसित देशांपुढं यापेक्षा गंभीर आरोग्य समस्या आहेत ज्यावर गेट्स लक्ष देत नाहीत अशी टीका केली जाते. त्यांच्या या कामात होणारा टेक्नॉलॉजीचा प्रमाणाबाहेर वापर, एखाद्या भागावर पूर्ण कंट्रोल आणायची क्षमता या गोष्टीही चर्चेत येतात. जागतिक आरोग्यासाठी बिल गेट्स जेवढा खर्च करतात त्यापेक्षा कमी खर्च कित्येक मोठे देश करतात.
ही गोष्ट कौतुक करण्यासारखी असली तरी गेट्स यांचा नेमका प्रभाव किती खोलवर पोचलाय आणि आरोग्यासोबतच ते लोकांच्या कुठल्या गोष्टी कंट्रोल करतात याचं मोजमाप करणं कठीण आहे असं मत व्यक्त केलं जातं. म्हणूनच बिल गेट्स भारतात आल्यावर त्यांचं पुण्याच्या बुधवार पेठेत जाणं, डॉली चायवाल्याकडून चहा पिणं, रिक्षा चालवणं, जमिनीवर बसून गप्पा मारणं ही एक बाजू चर्चेत येत असली तरी ते नेमके काय करार करत आहेत, त्याचे परिणाम कोणावर आणि काय होणार आहेत आणि बिल गेट्स यांच्यावर होणारे आरोप चर्चेतनं गायब कसे होतात ही दुसरी बाजूही अधूनमधून डोकं वर काढत असते. या दोन्ही बाजूंबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.